ओम श्री सद्गुरू स्वामी समर्थ जगन्माता परिवार यांच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना आणि श्री स्वामी समर्थ मठ कासमळा घावनळे कुडाळ या मठाचा आठवा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने दोन मार्च ते सात मार्च सलग सहा दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा चोळाप्पा महाराजांचे पाचवे वंशज श्री वेदमूर्ती नितीन प्रभाकर पुजारी, अक्कलकोट आणि गाणगापूर येथील ब्रह्मवृंद आणि श्री गुरुवर्य दादा व गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या निमित्ताने श्री स्वामी समर्थ महाराजांनी वापरलेल्या मूळ चर्म पादुकांचे आगमन व भव्य मिरवणूक कार्यक्रम आणि संतान गोपाळकृष्ण हवन कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने असंख्य स्वामी भक्तांनी मठामध्ये सोहळ्यात सहभाग दर्शविला. श्री स्वामी समर्थ मठ कासमळा घावनळे कुडाळ या ठिकाणी दरवर्षी श्री स्वामी समर्थांची मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व मठाचा वर्धापन दिन सोहळा साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या उत्साहात हा सोहळा साजरा झाला.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री ओम श्री सद्गुरू स्वामी समर्थ जगन्माता परिवाराच्या वतीने अ, या घावनाळे या प- पुण्यस्थळी अ, म- दोन मार्चपासून अ, या ठिकाणी अ, परमपूज्य अ, स्वामींच्या पादुका या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांचं दर्शन आणि एक मोठा सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे.
गेले आठ वर्ष दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा म्हणजे आठ वर्ष स्वामी महाराजांचा वर्धापन दिन या ठिकाणी सा- सोहळा जो आहे तो दादा माऊलींच्या माध्यमातून या ठिकाणी घडत असतो. सोहळ्यामागचे खरं सांगायला गेलं तर प्रणेते जे आहेत म्हणजे अ, चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज आहेत आमचे वेदमूर्ती नितीन प्रभाकर गुरुजी यांनी या ठिकाणी काही वेगवेगळ्या परंपरेला सुरुवात केली आणि त्या परंपरेचं अनुकरण करत दादा माऊलींनी त्या परंपरा तशाच्या तशा ठेवल्या. दरवर्षी या ठिकाणी विविध यागांचं आयोजन केलं जातं. सोबत स्वामी महाराजांनी स्वतः वापरले एकवीस वर्ष वापरलेल्या चर्मपादुका आहेत. जसं पूर्वी महाराज असताना गुरुपूजन व्हायचं प्रत्यक्ष महाराजांचं आणि महाराजांनी समाधी घेतल्यानंतर गुरुपूजन व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्या माध्यमातून पादुका ज्या आपल्या ज्या आहेत त्या मूळ समाधीस्थान जे अक्कलकोटचं त्या ठिकाणावरून पादुका गुरुपूजनासाठी जात असतात. चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज जे आहेत नितीन प्रभाकर पुजारी ते संपूर्णपणे ही सेवा जी आहे पिढ्यानपिढ्या करत आलेली समाधीची सेवा, या पादुकांची सेवा या ठिकाणी सुद्धा या मंदिराचा सगळा जो <clears throat> मंदिराची जी अ, उत्पत्ती किंवा मंदिर ज्या सुरुवात झाली, स्थापना जी आहे ती नितीन महाराजांनी, नितीन महाराजांचे जे वडील होते परमपूज्य श्री प्रभाकरजी महाराज यांच्या माध्यमातून याला सुरुवात झाली. या ठिकाणी सोबत हे आमचे गाणगापूरचे गुरुजी येतात सगळे, हे आमचे जे गुरुजी येतात हे अक्कलकोटचे चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज आहेत, हे पण आमचे अक्कलकोटचे महाराज आहेत, ते गाणगापूरचे पुजारी आहेत आणि हे मंदिरामध्ये आमचे सेवेकरी म्हणून असतात.
तर तुम्ही कधी अक्कलकोटला आलात तर त्या ठिकाणी चोळप्पा महाराजांचे वंशज जे आहेत ते संपूर्णपणे त्या ठिकाणी महाराजांची सेवा करत असतात. बाकी या ठिकाणी वेगवेगळे यज्ञ झाले. आमचे गाणगापूरचे गुरुजी ह्या कार्यक्रमाचे आचार्य आहेत, ते तुम्हाला त्याबद्दलची माहिती दिली.
सहा दिवसाचा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी महाराजांचे पादुकांचं आगमन झालं. आगमन मग भव्य मिरवणूक झालं. त्या दिवशी संध्याकाळी इथं नवीन वास्तू उभारली. नवीन बंगला बांधण्यामध्ये इथं भक्तनिवास बांधलेला आहे. त्या भक्तनिवास करता सर्वांचं ह्या भक्तनिवासमध्ये सुख शांती समाधान लाभो. येणारे जे भक्त आहेत ते पॉझिटिव्ह एनर्जीनं आता महाराजांचा आशीर्वाद घेऊन परत जावं, ते महाराजांचा अनुग्रह आशीर्वाद त्यांना प्राप्ती व्हावं म्हणून अगोदर काय केलं, वास्तुपूजन केलं, त्यांच्या हाताने वास्तू हवन केलं. दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम महाराजांचा आता संतान गोपाल कृष्ण म्हणून हवन केलं. ते कमीत कमी आता साठ जोड्यांनी हवन केलं. साठ दंपती होते, साठ दंपती मिळून हे हवन केलं. विशेष ह्या हवनाचं फळ म्हणलं तर ज्यांना मूल बाळ नाही, लग्न होऊन कित्येक वर्षां झाले, ज्यांना कोणाला मूल बाळ नाही, त्यांनी असा संकल्प केला की त्यांना संतान प्राप्ती व्हावं म्हणून त्याला संतान गोपाल कृष्ण हवन म्हणतात शास्त्रामध्ये. संतान गोपाल कृष्ण हवनाचं हे कार्यक्रम झाला. आदल्या दिवशी पादुका पूजन पुण्य हवाचन संकल्प झालं. त्यांच्या हाताने गोपाल कृष्णांची पूजन झालं. गोपाल कृष्ण मूर्तीवरती त्यांच्या हाताने अभिषेक झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवसांचं हवन झालं सर्व जोडप्यांकडून. आणि विशेष म्हणलं तर हे आठवा वर्धापन दिवस आहे. असं हे कार्यक्रम चौदावा वर्षाचं हे कार्यक्रम आहे निरंतर. फक्त अगोदर काय होतं या मठामध्ये म्हणलं तर वटवृक्ष, हे समोर जे दिसतंय हे वटवृक्ष होतं. त्या वटवृक्षाखाली फक्त आम्ही सुरुवातीच्या वर्षाला एक फोटो ठेवून कार्यक्रम करतो. आता मठ झालं हे येणारे फक्त तेव्हा सुरुवातीच्या वर्षाला पन्नास किंवा शंभर भाविक असेल एवढंच असेल. आता एवढं वाढलंय परिवार, ते भक्त जाणारा मोजायला तेवढं शक्य नाही. तेवढा अनुभव आलेला इथनं येणारे भक्तांना आणि तेवढी प्रचिती स्वामींची सुद्धा त्यांना आलेली आहे. जे काय उद्योग म्हणतात, व्यवसाय म्हणतात, ज्यांचे लग्न झाले नाही त्यांना लग्न झाले, ज्यांना मुलं बाळ झाले त्यांना मुलं बाळ झाले, ज्यांचे म्हणलं तर ज्यांच्या काय इच्छा ठेवून ह्या मठामध्ये आलेले आहेत भक्तगण, ते सर्व इच्छा परिपूर्ण झालेले ह्या मठामध्ये आल्या. म्हणून ते काल झालेला फाल्गुन शुद्ध षष्टी म्हणतो आपण, काल झालेली तिथी, तिथी अनुसार फाल्गुन शुद्ध षष्टीला हे मूर्ती बसली होती. हे मूर्ती बसून मठामध्ये स्थापना झालेला हे आठवा वर्धापन दिवस होता काल. त्या आठवा वर्धापन दिनिमित्त महाराजांना सर्व सामूहिक हे परिवाराचं नाव स्वामी समर्थ जगन्माता परिवार असं आहे. या परिवाराचा भक्तजनांकडून सर्वांच्या हाताने स्वामींच्या मस्तकावरती महामस्तकाभिषेक स्वामींच्या मूर्ती जी आहे त्या मूर्तीवरती सर्व सामूहिक भक्तगणांकडून अभिषेक झालं आणि आज दत्तयाग झालं आणि कारण कार्यक्रम असे आज पूर्णाहुती हे सांगता झालं. इथे येणारे भक्त लोकांना अनेक भक्तांचे अनुभव आहेत की इथं आल्यानंतर त्यांचं सर्व प्रकारचं कल्याण झालंय. जे काही इच्छा ठेवून येतात इथं भक्त, त्यांच्या सर्व इच्छा स्वामी महाराजांनी केलेल्या आहेत. यांचं नितीन प्रभाकर पुजारी यांनी अक्कलकोटचे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम आजचा संपन्न झालेला आहे.
रविवार दिनांक दोन मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांनी वापरलेल्या मूळ चर्मपादुकांचे आगमन झाले. भव्य मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले. सायंकाळी नवीन वास्तुपूजन व राक्षोघ्न हवन हा धार्मिक विधी पार पडला. रात्र आठ वाजता वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळ तेंडोली यांचा ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग अयोध्याधीश श्रीराम संपन्न झाला. सोमवार तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता महासंकल्प, गणेशपूजन, पुण्यावाचन, मातृकापूजन, नांदी श्राद्ध, होम देवता स्थापना, अग्निस्थापना, नवग्रह हवन, गणेश याग, संतान गोपाळकृष्ण हवन संकल्प, महानैवेद्य व आरती. रात्र आठ वाजता अमृतनाथ दशावतार नाट्यमंडळ म्हापण यांचा ट्रिक्सिन्सयुक्त नाट्यप्रयोग सूर्य प्रकटला भुवरी अवतार दत्त गगनगिरी. मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता संतान गोपाळकृष्ण हवन, महानैवेद्य व आरती. सायंकाळी सहा वाजता गोपनृत्य संघ केंद्रशाळा पाठ. रात्र आठ वाजता दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग यांचा ट्रिक्सिन्सयुक्त नाट्यप्रयोग कुमारिका झाली आई हरिहर भेटीची नवलाई. बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तींना वर्धापन दिनानिमित्त महामस्तकाभिषेक, स्वामी गायत्री हवन, अघोर रुद्र हवन, महानैवेद्य व आरती. सायंकाळी पाच वाजता भैरव जोगेश्वरी महिला फुगडी मंडळ कुडाळ. रात्र आठ वाजता श्रीदेव कलेश्वर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळ नेरूर यांचा ट्रिक्सिन्सयुक्त नाट्यप्रयोग मेहंदीपूरचा बालाजी. गुरुवार दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता नामस्मरण, एकशे आठ वेळा तारक मंत्र. सकाळी सात वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांचा पादुका अभिषेक व पूजन. सकाळी नऊ वाजता प्रायश्चित हवन, बलिपूजन, पूर्णाहुती, महानैवेद्य व आरती. दुपारी तीन वाजता नारायणी प्रस्तुत स्वामी गंध अभंग, भावगीत व भक्तिगीतांचा भक्तिमय कार्यक्रम. सायंकाळी सहा वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांचा पालखी सोहळा. रात्र आठ वाजता ओमी डान्स अकॅडमी प्रस्तुत नटरंग, मराठी हिंदी गाणी नृत्याविष्कार, गायक व हास्य सम्राट यांचा बहारदार कार्यक्रम. खास आकर्षण श्री स्वामी समर्थ दर्शन, छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक, साईबाबा दर्शन, वेतोबा दर्शन. शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी सात वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ चर्मपादुकांना सामूहिक भक्तगणांकडून अभिषेक.
सकाळी नऊ वाजता गंगापूजन व कुंभमेळा, दुपारी तीन वाजता श्री सत्यनारायणाची पूजा, महानैवेद्य व आरती. सायंकाळी पाच वाजता श्री जगन्नाथ संगीत विद्यालय पंखवाज अलंकार, श्री महेश सावंत प्रस्तुत भजनारंग आणि एकशे एक पखवाज वादन, ध्रुपद चौताल.
समर्थांच्या चरणासी आलो, स्वामी समर्थांच्या चरणासी आलो. आम्ही झालो चिपळ्या, आम्ही झालो झांज, आम्ही झालो चिपळ्या, आम्ही झालो झांज, आम्ही झालो झांज, आम्ही झालो चिपळ्या, आम्ही झालो झांज, आम्ही झालो विणा, आम्ही झालो पखवाज, आम्ही झालो विणा, आम्ही झालो पखवाज. भजनात दंग होता एक रूप भजनात दंग होता एक रूप.
सायंकाळी सात वाजता गोपाळकाला, रात्र आठ वाजता जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
दिवा मध्यान्ह सायं निषिद्धकाल भूशयन भूभांड स्पर्शन दर्शन दोष पीडा परिहार पूर्वक संवत्सर कृत कृत कारयित ज्ञानतः अज्ञानतः स्वतः कृत परः प्रेरणया.
रोज दुपारी बारा ते तीन वाजता, रात्री आठ ते दहा वाजता महाप्रसाद, सायंकाळी सात वाजता आरती, सायंकाळी चार ते सहा वाजता कीर्तन, भजन, नामस्मरण असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. Number one Nirdhar news, Kudal.
शुद्धोदयामि दर्शयामि
दर्शयामि.
स्थापित अभिषेकावशिष्ट पंचामृत.
प्रार्थना करा. स्वामींना सांगा, काही चुकला असेल क्षमा करा. भोळा भाव सिद्धीस न्या. सदा सर्वदा तुमचा मंगलमय कृपाशीर्वाद कृपाछत्र माझ्या माझ्या कुटुंबावर राहू द्या. तुमच्या मनामध्ये काही दुःख असेल, कष्ट असतील ते स्वामी महाराजांना सांगा. स्वामींना सांगा, आमच्या सर्व मनोकामना पूर्ण करा. सदा सर्वदा तुमचा मंगलमय कृपाशीर्वाद माझ्यावर राहू द्या, माझ्या कुटुंबावर राहू द्या. तुमची सेवा करण्यासाठी मला बळ, बुद्धी, ताकद प्रदान करा आणि जन्मोजन्मी तुमच्या सेवा करण्याचं भाग्य मला प्राप्त करा, अशी सर्वांनी प्रार्थना करा. सगळ्यांनी म्हणायचंय.
माता की, माता की.
समर्थांच्या चरणासी आलो, स्वामी समर्थांच्या चरणासी आलो.